नमस्कार आणि शुभ सकाळ. स्वागत आहे सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा, आज नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. काहीही झाले तरी आपला यशाचा मार्ग सोडू नका. संकटे आली, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कुणी नावे ठेवली, पाये ओढली, चेष्टा मस्करी केली, अडवले, थांबवले, काही हो, पण आपला यशाचा मार्ग सोडायचा नाही. चांगल्या कामामध्ये निर्लज्ज व्हा. मान सन्मान, इगो, मोठेपणा, अहंकार सर्व सोडा. फक्त ध्येय गाठणे एवढंच लक्षात ठेवा. शेंडी तुटो वा पारंबी, ध्येय गाठायचे म्हणजे गाठायचे. तर स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा, आमच्या इकडं ना, आमचं कुलदैवत खच्या इकडं ना नागिलीच्या पानावर देव बसतात. कुठं कुठं घट्ट पण ठेवते तर बरं का, पण आमच्या इथं तसं नाही. तर नागिलीच्या पानावर देव बसवले जातात. आणि आता 4 ते 5 दिवस देवाची पूजा करायची नाही. फक्त मी फुलं ठेवायचे आणि ते सुकलेले फुलं काढून घेत होते आणि नंतर दुसरे ताजे फुलं ठेवत होते. फक्त देव बसवलेले तसेच बसवून ठेवायचे देव. आणि बाहेर आपल्या तुळशीला पाणी घालायचं, बाहेरची काय देवपूजा आहे तेवढी करायची, पण देव बसवलेले ठेवायचे आणि पाणी शिंपायचं थोडं आणि देवपूजा झाली. फक्त दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि झाली देवपूजा. आणि ते लिंबाचं सांगत होते मी, कारण लिंबाला धार आहे तर आपल्या देवघरात ठेवायचं.
तर नमस्कार मंडळी, आता झालेलं आहे बघा सकाळचं आपलं सगळं, मुलींना काढून दिलं, डबे ते दिले आणि आता झालं सकाळचं काम आपलं, स्वयंपाक जेवण ते सगळं झालं आहे. आणि आता माझं जे काही रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण शेतातलं जरी काम नसलं तर घरी भरपूर काम असते तर. आणि मी ठरवलं आहे की आता दररोज 2 ते 3 मिनटाचा व्हिडिओ तुमच्यासोबत, एक दररोज अडीचचा टायमिंग असेल तर दररोज एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जी काही मला माहिती आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल आणि तुम्ही मला कॉमेंट्सद्वारे नक्की सपोर्ट करा, कारण काहीतरी करायचं ठरवलं ना एकदा, तर एकदा जर पुढं गेलं ना, म्हणजे काहीतरी ठरवलं ना मनामध्ये, तर आपोआप वाट सापडतात असं मला तर वाटते. तर चला, आता झालं आहे माझं काम आणि आता आम्हाला ना गव्हाचा कट्टा नीट करायचा आहे. म्हणजे एकदाच नीट करून ठेवत होतो आम्ही, पण त्या गव्हाचं कसं करायचं आहे, आता दळण पण करायचं आहे आणि बाकीचं बियाला दुसऱ्याचं आणलं होतं त्यांचं देऊन टाकायचं आहे. तर चला, आता माझं दिवसभराचं जे काही रुटीन आहे ते गव्हाचा गहू नीट करायचे तर, आणि जे काही आज माझ्या म्हणजे मी जे काही काम करेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर सगळ्यांनी, ताईंनी, दादांनी सगळ्यांनी सपोर्ट करावा, कारण नवीन ब्लॉग चॅनल मी चालू करते तर सगळ्यांचा सपोर्ट असावा. तर चला, आता रुटीन चालू करते मी.
मुली शाळेत गेल्या आणि सगळं निवांत वाटते. मल्हार तर असतंय सोबत माझ्या. तर ही बघा गव्हाचा कट्टा काढलेला आहे. गहू असे बारीक बारीक आहेत, पण काय झाले मिशनी वाटं येताना ना असं आपल्या घरचेच गहू इथं, तर त्याच्यामध्ये असा थोडा ठेकाना आणि थोड्या काड्या आलेल्या आहेत. तर म्हणलं आज पूर्ण कट्टा स्वच्छ करून घ्यावा आणि नंतर ठेवून देता येते आपल्याला जसं दळणाला लागेल तसं. तर पूर्ण कट्टाच मी खाली उलतीला आणि नंतर चाळणीनं चाळायला लागलात. त्याच्यामध्ये मला आई पण खूप कामामध्ये मदत करतात बरं का. तर काही फटकिलं आणि काही चाळून घेतलं, कारण मग बारीक गहू बाजूला केले. आणि सध्या तर काही किडा लागला नाही, कारण आम्ही किड्याचं ह्याच्यामध्ये पावडर टाकलं होतं. तर कुणी कुणी पावडर पण टाकते आणि नंतर ह्याचे पानं पण टाकतात बरं का, लिंबाचे. लिंबाचे पानं काही नाही टाकले, पण आम्ही पावडर टाकून पण एका दुसरा त्याच्यामध्ये किडा दिसत होता. कारण आमच्या इकडं काय झालं ना, थोडं कोपनचे गहू होते, तर त्याच्यामध्ये ते जवळच ठेवण्यात आले, तर त्याच्यामधले किडे ह्या आपल्या गव्हामध्ये गेले. तर तसं झालं आणि सगळा पसारा ते वारून घेतला. आणि नंतर आमच्या इकडं ना संध्याकाळी सगळ्या देवांना दिवे लावायचे. तर देवघरात एक दिवा ठेवला आणि नंतर 3 दिवे मी दररोज तुळशीला एक असते.
चल बाहेर यायचं का तुला?
आणि आमच्या इथं मुंज्याचं मंदिर आहे बरं का. तर दररोज तर आईच लावतात, कधी मी पण लावते दिवा, कारण मुंज्याच्या मंदिरात तेवढा आई दिवा ठेवतात आणि नंतर बाकीचे मी ठेवते. तर इथं आहे आमची तुळस. तर तुळस आमची साधीच आहे, इटामध्ये आणि नंतर मातीने लिपून घेतलेलं आमचं तुळशी वृंदावन आहे. आणि बाहेर पण आमचं सगळं साधंच आहे, कारण सडा आहे ते टाकतोत. आणि अंगणामध्ये ना आमच्या बेलाचं झाड आहे, बेलाच्या झाडाला फक्त दिवा लावते आणि प्रत्येक सोमवारी ना बेलाच्या झाडाला पूजा करते मी. असं कधी तर करते, पण प्रत्येक सोमवारी तेवढी पूजा करते. फक्त पूजेला आपली इबीत लावते आणि नंतर हळदी कुंकू आणि साखर आणि काय म्हणतो आपण तांदूळ तेवढे टाकते आणि ह्याची पूजा करते. तर आमचा असा गावरान बेल आहे आणि खूप छान पानं पण येतात. आणि नंतर इकडं आहे आता आमच्या इकडं मुंजाचं मंदिर. तर कधी उशीर होते, कधी लवकर लावतो दिवा, कधी आई लावतात, कधी मी लावते. तर बघा असं असते आमची संध्याकाळची टायमिंग. आणि नंतर दिवे लावल्यानंतर नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली ती मी. तर स्वयंपाकाला आजचा बेत होता आपली ज्वारीची भाकर आणि बेसन, कारण भाजीला काही नसलं की आमच्या इकडे जास्त बेसन असते या. तर तुम्ही दिलेल्या कालच्या भरपूर मला कमेंट आल्या आणि आजचा पण व्हिडिओ आवडेल अशी अपेक्षा करते. सगळ्यांनी 24,000 के माझे कंप्लीट झाले, त्याबद्दल सगळ्यांनी खूप मनापासून शुभेच्छा दिल्या, कारण मी पण खेड्यातून व्हिडिओ बनवते. तर तुमची पण कुणाची जर इच्छा असेल, काही जर माझ्याकडून माहिती पाहिजे असेल तर मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल, कारण मी पण अनुभवातूनच आलेली आहे. मला पण असं मी कुठं काही शिकलेली नाही किंवा माझ्या जवळचं कुणी असं नाही की मला पण सांगेल म्हणून.
जर मला जसं जमेल तसं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल.
सर
तर हा आहे आमचा कुत्रा आणि महाग किंवा पुढे असतो बरं का.
सर काय नाही सर.
आणि स्वयंपाक राहिलेला होता माझा, त्याच्यामुळे आता दिवे लावून घेतले आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.